माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहरातील जेल रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका व्यापाऱ्याला भोंदूबाबाने चांगला चुना लावला. तुमच्या घरात सोन्याचे हंडे असून ते हवे असतील तर विधिवत पूजा करावी लागेल असं सांगून व्यापाऱ्याला तब्बल 1,87,31,300 रुपयांचा गंडा घालण्यात आला. तब्बल 2 वर्षापासून हा भोंदूबाबा व्यापाऱ्याला गंडवत होता. अखेर 9 ऑक्टोबर रोजी संबंधित पीडित व्यापाऱ्याने जेल रोड पोलीस ठाणे गाठले व हकीकत सांगितली. पोलिसांनी ताबडतोब आरोपी भोंदूबाबा विरोधात जादूटोणी विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल झाल्यापासून हा भोंदूबाबा फरार झाला होता. अखेर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत मोहम्मद कादर शेख या भोंदूबाबाला कर्नाटकातील राज्यातून अटक केले. solapur न्यायालयामध्ये त्याला हजर केले असता पोलिसांनी त्याच्याकडून 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावून घेतली. मिळालेल्या माहितीनुसार गोविंद मल्लिकार्जुन वंगारे, वय वर्ष 42, कोंडानगर, राहणार अक्कलकोट रोड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मोहम्मद कादर शेख याच्यावर फसवणूक, नरबळी व इतर अमानुष, अनिष्ट व अघोरी प्रथा पूजा जादूटोणा अंतर्गत जेल रोड पोलीस ठाण्यामध्ये 9 ऑक्टोबर रोजी गुन्हा दाखल झाला. हा प्रकार जून 2023 पासून सुरू होता. गुन्हे शाखेच्या पोलिसांनी संशयित भोंदूबाबा मोहम्मद कादर शेख याला जिल्हा विजयपूर, कर्नाटकातून अटक केले. 2 वर्षापासून मोहम्मद कादर शेख हा भोंदूबाबा गोविंद वंगारे यांच्या व्यापाऱ्याला फसवत होता. 2 वर्षात त्याने त्या व्यापाऱ्याकडून 1 कोटी रुपयांची रक्कम उकळली होती. सोन्याचे हंडे तरी मिळाले नाही, त्याने रक्कम देखील परत देण्यास नकार दिला. म्हणून फिर्यादींनी पोलीस ठाणे घातले व त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत त्याला कर्नाटकातून अटक केली. या घटनेचा तपास गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरविंद माने करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.